बीडमधून तीन लाख मराठा आंदोलक मोर्चात सहभागी होऊन मुंबईकडे जाणार. मराठा क्रांती मोर्चाने पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये धडकणाऱ्या मराठा समाजाच्या मोर्चा बीडमधील तीन लाख मराठा बांधव सहभागी होणार आहेत. मराठा क्रांती मोर्चाने पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक आहेत. आंतरवाली ते मुंबई निघणाऱ्या मराठा मोर्चामध्ये बीडमधील तीन लाख मराठा बांधव सहभागी होणार आहेत. यात ज्या ज्या तालुक्यामधून मोर्चा निघणार आहे त्या त्या ठिकाणी मराठा बांधव मोर्चाला जॉईन करणार आहेत. बीडमधून मोर्चा जात असताना त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे. तसेच मोर्चासोबत पायी चालत जाणाऱ्या मराठा बांधवासाठी मोफत मेडिकल किट सोबत दिली जाणार आहे, अशी माहिती मराठा समन्वयकांनी आज दिली आहे.
एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र कोण म्हणतं देणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। एक मराठा मराठा, लड़ेंगे आरक्षण, छत्रपती शिवाजी महाराज.
त्यावेळेस आमच्या यात्रेमध्ये घुसखोरी होईल, दंगा होईल असं म्हणाले. त्या पार्श्वभूमीवर तुम्ही काही तुमचे अ, स्वयं रक्षक
आता इथं बसा ना. तुम्ही असं इथून आल्यावर काय करायचं?
स्वयंरक्षक वगैरे तुम्ही ठेवताय का? कशी काळजी तुम्ही घेताय?
बरोबर आहे. आम्ही या ठिकाणी त्या पद्धतीनं नियोजन करून त्रयस्थ लोक या ठिकाणी या रॅलीमध्ये घुसणार नाहीत, ही रॅलीमध्ये घुसून या रॅलीला बदनाम करण्याचा प्रयत्न करणार नाहीत, याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे स्वयंसेवकाची नियोजन जे आहे किंवा स्वयंसेवक त्या ठिकाणी असतील असं नियोजन बीड जिल्हा मराठा क्रांती मोर्चा मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या त्या जिल्ह्यांनी तसं नियोजन केलेलं आहे आणि तसे स्वयंसेवक त्या ठिकाणी असतील. आणि असा अनुचित प्रकार करणारा कोणी जर त्या ठिकाणी समाजकंटक असेल तर त्याला तात्काळ ताब्यात घेऊन पोलिसांच्या ताब्यात देण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
किती स्वयंसेवक असतील साधारणतः?
आता बीड जिल्ह्यामधून आम्ही हा एक हजार स्वयंसेवक या ठिकाणी या लोकांसाठी नेमण्याची आमची तयारी आहे आणि तसं त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी वेगवेगळे टी शर्ट सुद्धा या ठिकाणी त्यांना देण्यात येईल.